कुळीथ हे कडधान्य आरोग्यासाठी पौष्टिक आहे आणि कुळथाचे माडगे कसे करावे, त्याची पिठी कशी बनवावी, पिठी अर्थात मालवणी पिठले कसे बनवावे हे सुद्धा आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलेलेच आहे. कुळीथ भाजण्यापासून पीठ करण्यापर्यंतचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. कुळथाचे पीठ करत असताना प्रथम ते भाजून घ्यावे लागतात, पुन्हा ते भरडून त्याची डाळ करावी लागते. पण डाळ करत असताना सुपात आपण जेव्हा घेऊन भरड पाखडत असतो तेव्हा त्याच्या सर्व साली निघत नाहीत. पिठी करताना ते जाणवत नाही, परंतु माडगे केल्यानंतर, माडगे पिऊन झाल्यानंतर तळाशी पिठात साली राहिल्याचं आपल्याला दिसून येतं. या साली पूर्णपणे काढायच्या असतील तर ही ट्रिक नक्की बघा. सुपाने जेवढ्या निघतील तेवढ्या साली पाखडून काढायच्या आहेत आणि नंतर ती भरडलेली जी डाळ आहे, पाखडलेली डाळ आहे, ती आपण स्टीलच्या परातीमध्ये घ्यायची आहे, ज्या परातीला असे काठ हवेत. आणि मग आपण ज्याप्रमाणे सुपामध्ये धान्य घोळवतो त्याप्रमाणे परातीमध्ये डाळ घोळवायची आहे. तीन चार वेळा अशी घोळवून घेतल्यानंतर त्याच्या काठाला या पद्धतीने साली जमा झालेल्या आपल्याला दिसतील. अगदी बारीक सारीक सर्व साली या डाळीतील निघून जातात आणि आपल्याला छान अशी कुळथाची डाळ मिळते. तुम्ही जर कुळथाचं कडधान्य आणून जर माडगं वगैरे बनवत असाल तर हा प्रयोग नक्की करून बघा. संपूर्ण साली निघून जातील आणि आपल्याला छान अशी डाळ मिळेल आणि त्याचं बारीक पीठ आपल्याला करून वापरता येईल. कोणत्याही कडधान्याचा किंवा धान्याचा कोंडा पिठामध्ये असणं आवश्यक असतं. यामुळे पोट साफ होते, आरोग्यासाठी ते चांगलं आहे, पौष्टिक आहे. परंतु माडगं पीत असताना पीठ एकदम स्मूथ असावं लागतं, तरच माडगं छान लागतं. म्हणून मी ही ट्रिक वापरलेली आहे. आपणही या पद्धतीने पीठ बनवून पहा, एकदम आपल्याला स्मूथ पीठ मिळेल. ट्रिक आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.